नमस्कार मित्रांनो, नव्याने बहरणाऱ्या नात्याची आणि अनपेक्षित संकटाची मालिका सावळ्याची जणू सावली प्रेक्षकाच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. आता पुन्हा एकदा एका मोठ्या ट्विस्टने प्रेक्षकांना खिळवून ठेवले आहे, जिथे साधी भोळी दिसणारी सावली रणरागिणी होऊन कुटुंबाच्या सन्मानासाठी उभी राहिली आहे. जुलीच्या काळ्या कारस्थानांचा पर्दाफाश करत सावलीने मेहेंदळे कुटुंबाची इज्जत कशी वाचवली हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. राज जुलीच्या जाळ्यात अडकणार आहे. सुरुवात होते ती जुलीच्या कारस्थानाने. जुलीने राजला प्रेमाच्या जाळ्यात ओढून पन्नास लाखाच्या हिऱ्याच्या नेकलेसची मागणी केलेली असते. जुलीच्या प्रेमात राज अक्षरशः वेडा झालेला असतो. तिला खुश करण्यासाठी तो कोणत्याही थराला जायला तयार असतो. राजने लगेच त्याचा भाऊ सारंगकडे कंपनीच्या खात्यातून पन्नास लाख रुपये ताबडतोब मागितले. सारंगला राजच्या या अचानक मागणीवर संशय येतो, पण त्याला राजला दुखवण्याची इच्छा नसते. त्याने कशीबशी वेळ मारून नेली आणि सांगितले की एवढी मोठी रक्कम रोख रक्कम स्वरूपात जमा करणे अवघड आहे आणि यात आई म्हणजे तिलोत्तमाला गुंतवावे लागेल. तिलोत्तमाला हे कळल्यास मोठी गोची होईल असेही त्याने राजला बजावले. यामुळे राजला सारंगकडून पैसे मिळवता येत नाहीत. राजची बेचैनी वाढू लागते. त्याला जुलीला नेकलेस द्यायचा असतो, पण पैसे मिळत नाहीत. त्यामुळे राजने त्याच्या फायनान्सरकडून पन्नास लाखाची मागणी केली, पण फायनान्सरनेही राजला पैसे देण्यास टाळाटाळ केली, कारण राजवर आधीच सहा कोटीचे कर्ज असते. राजला आता काय करावे हे काही सुचत नसते. तो पूर्णपणे गोंधळून गेलेला असतो. इकडे सावलीने देवाबरोबर सर्व योजना आखली होती. तिला जुलीचा खरा चेहरा माहीत असतो आणि राजला या संकटातून बाहेर काढायचे असते. जुली राजला फसवते हे तिला स्पष्ट दिसतं. राज आणि जुली दोघांनाही एकमेकांपासून दूर करून जुलीचा खरा चेहरा राजसमोर आणायचा असे तिने ठरवले होते. त्यासाठी सावलीने देवाकडून एक सोन्याचा डुप्लिकेट हार मिळवला आणि तो राजच्या बेडरूममध्ये नेमका अशा ठिकाणी ठेवला जिथे राजला तो लगेच सापडेल. राजला नेकलेस कसा द्यायचा याचा विचार करत असताना त्याला बेडरूममध्ये तो नकली नेकलेस मिळतो. राजला वाटते की हाच तो हिऱ्याचा नेकलेस आहे. तो खुश होतो आणि तो हार घेऊन कॅफेमध्ये जातो, जिथे जुली त्याची वाट पाहत असते. सावली देवाला घेऊन तिथे आधीच पोहोचलेली असते आणि घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीची व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असते. जुली ही राजची आतुरतेने वाट बघत असते. तिच्या मनात फक्त पन्नास लाख रुपयांचा नेकलेस मिळवण्याचा विचार असतो. जुलीचा आनंद आणि सावलीचा पुरावा. राज कॅफेमध्ये येताच प्रेमाने जुलीला मिठी मारतो आणि तिची किस घेतो. वेअर is my necklace असे जुली विचारते. राज गोंधळतो आणि ओहो, नो नेकलेस तर मी विसरूनच गेलो असे म्हणतो. जुली चिडून बाजूला जाऊ लागते. तिला राजवर खूप राग येतो.
तेवढ्यात राज हसतच तिला तो नेकलेसचा बॉक्स देतो. जुली खूप खुश होते आणि पुन्हा राज तिला प्रेमाने मिठी मारतो. सुंदर नेकलेस बघून जुलीला खूप आनंद होतो आणि अखेर आपण राजला बळीचा बकरा बनवलेच असा विचार तिच्या डोक्यात येतो. तिला वाटते की तिची योजना यशस्वी झाली आहे. हे सर्व पुरावे सावलीने तिच्या व्हिडिओमध्ये शूट केलेले असतात. जुलीच्या चेहऱ्यावरील आनंद, राजचा वेडेपणा आणि नेकलेसची देवाणघेवाण हे सर्व सावलीच्या कॅमेऱ्यात कैद झालेले असते. सावली ते पुरावे घेऊन तिथून निघून जाते. इकडे राजही घरी परतलेला असतो. त्याला वाटते की त्याने जुलीला खुश केले आहे. त्याचवेळी जुलीच्या लक्षात येते की हा हार डुप्लिकेट आहे. तिचा पारा चढतो आणि तिला राजवर प्रचंड राग येतो. तिला वाटते की राजने तिला फसवले आहे. त्याचा चांगला समाचार घेण्यासाठी, त्याला ब्लॅकमेल करण्यासाठी ती लगेच मेहेंदळे कुटुंबाच्या घरी येते. तिच्या मनात आता पन्नास लाखाऐवजी एक कोटी रुपयांची मागणी करण्याची योजना असते. घरी सगळेजण बसलेले असतात आणि त्याच वेळी जुली थेट तिलोत्तमासमोर येते. ती मोठ्या आवाजात म्हणते, तुम्हारा लाडका है ना वो राजकुमार, उन्होंने मुझे फसाया है. तिलोत्तमाला काहीच समजत नाही. कोण आहेस तू आणि कशाला आलीस असे ती विचारते. जुली तिलोत्तमाला धक्का देत म्हणते, राज का बच्चा मेरे पेट में पल रहा है, मैं प्रेग्नेंट हूँ और बच्चे का बाप राज, अगर उन्होंने मुझे अभी भी अभी एक करोड़ रुपए नहीं दिए तो मैं पोलीस के पास जाके उसकी कंप्लेंट करूंगी. हे ऐकून तिलोत्तमाला प्रचंड धक्का बसतो आणि ती मोठ्याने ओरडून राजला बोलवते. सगळेजण तिथे येतात. जुलीने राजला ब्लॅकमेल केले असल्याचे त्याला धक्का बसतो. क्या हुआ, कौन है तू असे राज गोंधळून विचारतो. जुली मोठ्याने ओरडून म्हणते, मुझे अभी पहचानने में इनकार कर रहे हो और तेरे पेट मेरा बच्चा है, मैं प्रेग्नेंट हूँ और मैं अभी पुलिस के पास जा रही हूँ. अगर तूने मुझे अभी एक करोड़ रुपए नहीं दिए तो मैं तुम्हारे साथ क्या तुम्हारी हालत कर दूंगी ना ते तुला माहीतच नाही. सगळेजण घाबरलेले असतात. त्यांना काय करावे सुचत नसते. राजने पन्नास लाख रुपये कशासाठी हवे होते हे सारंगला आता समजते. त्याला राजच्या मूर्खपणाचा राग येतो. सावलीची रणगर्जना आणि जुलीचा स्पर्धापाश. तेव्हा रागाने सावली पुढे येते आणि जुलीकडे बोट दाखवत म्हणते, मैंने तुझे कहा था मराठी आदमी का पंगा मत लो. जुली सावलीकडे बघते. ती थोडी घाबरलेली असते कारण सावलीला तिचे रहस्य माहीत असल्याचे तिला जाणवते. सावली लगेच तो व्हिडिओ तिलोत्तमाला दाखवते आणि म्हणते, मी तुम्हाला सांगितले होते तिलोत्तमा मॅडम, राजकुमार सर आणि या आंटीचं अफेअर आहे, पण तुम्ही त्यावर विश्वास ठेवला नाही. राजकुमार सरांना सुद्धा मी हे संकट तुमच्यावर येणार आहे हे सांगितलं होतं आणि पन्नास लाखाचा हिऱ्याचा हार जो पाहिजे होता तो या जुलीला पाहिजे होता, म्हणून राज सरांनी हे सगळं केलं. तिलोत्तमासमोर उघड केले. जुलीने त्यांना सांगितले की हा हार नकली आहे. त्यावर सावली जुलीला खडसावत म्हणते, या नकली हारामुळे ही जुली पैशासाठी पुन्हा राजकुमार सरांना ब्लॅकमेल करून एक कोटी रुपये मागते, पण हिला माहिती नाही की ही किती खोटारडी आहे. हिचे नाव जुली शर्मा नाही तर हिचे नाव उर्वशी सिंग आहे, असे म्हणत सावलीने त्या जुलीची सगळी कुंडली समोर मांडली. जुलीचे जे जुने गुन्हे आणि फसवणुकीचे प्रकार ती उघड करते. सावली जुलीला एक दुसरा व्हिडिओ दाखवते. त्यात जुली हॉटेलमध्ये दुसऱ्या कस्टमर बरोबरही प्रेमाचे नाटक करत होती, हे सावलीने सगळ्यांना दाखवले. ते बघताच राजला मोठा धक्का बसतो. त्याला जुलीच्या खोटारडेपणावर विश्वास बसत नाही. सावली ताबडतोब जुलीला म्हणते, अगर तूने मैंने व्हिडिओ अगर पोलीस को दिखाया तर तो तुझे ही पोलीस लेके जाएंगे, तो सोच अभी मैं क्या करने वाली हूँ, असे म्हणत सावलीने देवाला कॉल केला आणि पोलीस घरी येतात हे कळताच जुलीला धक्का बसतो. तिला तिच्या पापाची जाणीव होते. रागाने सावली जुलीला म्हणते, दुसऱ्याच्या संसारात असे दुसऱ्याचे संसार मोडायला तुम्हाला लाज वाटत नाही का? आणि लगेच जुलीचे तोंड सावलीने रागाच्या भरात पकडलेले असते आणि जुलीला मारण्यासाठी हात उगारलेला असतो. अमृताला राग येतो. मार सावली, हिला आता सोडू नको, असे ती रागाने म्हणते. तिलोत्तमालाही जुलीचा प्रचंड राग येतो. जुलीचं थोबाड फोडून काढ आणि हिला पोलिसांच्या हवाली कर, असे ती म्हणते. जुली लगेच घाबरते आणि तिथून पळ काढते, पण सावली तिचा पाठलाग करते. आज पुन्हा एकदा सावलीने राज आणि जुलीचा खरा चेहरा समोर आणून मेहेंदळे कुटुंबांची इज्जत वाचवली आणि जुलीला कुत्र्यासारखी धुलाई करून तिची हकलपट्टी केली. सावलीने केवळ कुटुंबाची लाज राखली नाही तर ती खरी सून कशी असावी याचे उत्तम उदाहरण घालून दिले. तिच्या या धाडसामुळे आता मेहेंदळे कुटुंबात शांतता आणि आनंद पुन्हा परतला आहे. सावलीने राजला जुलीच्या तावडीतून वाचवले आणि कुटुंबावर आलेले मोठे संकट दूर केले. सावलीच्या या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटते? तिचा हा निर्णय योग्य होता का? सावळ्याची जणू सावली मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.